तुम्हाला पण अशा प्रकारचे पेरूचे झाड घरच्या घरी तयार करायचं असेल तर सर्वप्रथम तुम्ही एक चांगल्या आकारचे पेरूची फांदी निवडून त्याला अशा प्रकारे कट करायचं आहे चाकूच्या सहाय्याने. नंतर त्याच्यावरची साल अशी काढून घ्यायची आहे आणि ती साल काढल्याच्या नंतर त्याला चाकूच्या सहाय्याने घासून घ्यायचं आहे. आणि नंतर एक बटाटा घ्यायचा आहे, त्या बटाट्याला असं मधाच्या साईडला कापून घ्यायचं आहे व्यवस्थित. नंतर ते असं त्या झाडाच्यामध्ये बरोबर फिक्स करायचं व्यवस्थित. आणि हे झाल्याच्या नंतर एक ग्लास घ्यायचा आहे, त्या ग्लासला असं बरोबर असं कापून घ्यायचं आहे. नंतर त्याला असं फिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये. आणि फिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कोकोपीट टाकायचं आहे. कोकोपीट टाकल्याच्या नंतर कोकोपीट टाकल्याच्या नंतर त्याला एक पॉलिथिन घ्यायची आहे. पॉलिथिन त्याला बरोबर असं टगिन करून घ्यायचं. पंचेचाळीस दिवसाच्या नंतर तुम्ही बघायचं आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारच्या मुळ्या वगैरे डेव्हलप झालेल्या आहेत. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारच्या मुळ्या झालेल्या आहेत पूर्ण. आणि नंतर हे मुळ्या घ्यायच्या आहेत आणि ते झाड जे आहे त्याला कट करून पूर्ण एका कुंडीमध्ये लावून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही.